जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीस नाही केलं ते यांनी केलं यांना तिरस्कार मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्या वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला द्या कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की केलाय अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगा मी तो तोंडात आणणार आहे गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश दशित अण्णा तो इतक्या लवकर गुडघे घे टिकी या अण्णा सगळे का काय त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे पण काय मोठाडपणा सांगायला स्वतः सुरेश दसांनी स्पष्टीकरण दिलं पारिवारिकला चुलते पुतणे काय अगदी चुलते <laughs> पुतणे नाही पारिवारिक माणसं मारून टाकलेत कसा कचे धन आणि मग ते तिथले झनकेबाच भाषण होत ते तमाश्यातल्या लावण्या ते गाणे ते बोलणं ते कुठे गेलं मग ते काय कोण झाला होतं आमच्या लोकाचा आहे कोण का फॅन काय पंखा का काय आमच्या गोरगरीब भोळ्याला समाजाने तो विश्वास ठेवला होता डोक्यात घेऊन नाचत होती कापले का मान दुपाराच याला पूर्वी खेळ्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नारड कापून नेणे हे तर कोणीच केलं नसतं आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्यापेक्षा पेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे यावे लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या मराठ्यांनी माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारणा भात आम्ही रा कुठे विश्वास ठेवतो पठ्ठ्या आहे ना कोणाची बी अवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटरात दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कस उभे राहू दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय सुट्टी नाही चलो